सेमी या मैदानातला 9 पळतोय. 9 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्याचा रणसंग्राम चालू झाला. अटीतटीची लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारले. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
राजा आणि सोन्या या ठिकाणी ही हरण्या बैलाचे मला हेमंत फुलोरे याच्यावरून या ठिकाणी ड्रायव्हर झाली 1000 रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचना करताना 500 बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस त्यांच्याकडेच घेऊन जा.
सेमी फायनल 9चा निकाल, सेमी फायनल 9चा निकाल आहे. तास क्रमांक किती हो? 6 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ हनुमान स्पोर्ट्स क्लब 32 बेलदारवाडी या गाडीचा 1 नंबर विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला गोरखभाऊ मागडे मागडेवाडी कात्रज पुणे याची नवीन खरेदी सोन्या पाहिला आणि डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने MM ग्रुप पेठ नाका याचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि राजाची गाडी, सुंदर गाडी आणि सचिन मामाना गाडी या ठिकाणी.